Ahilyanagar news twenty four, आवाज सत्याचा. आळंदी येथील हरिभक्त पारायण सुनीता आंधळे यांनी खोलीत ठेवलेल्या फरार बलात्कार करणाऱ्या नराधमास शेवगाव पोलिसांनी धुळे येथे पाठलाग करत गजाआड केला आहे. दोन जुलै रोजी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास लग्नाचा आमिष दाखवून बळजबरीनं बसून तू जर आरडाओरड केला तर तुझ्या अंगावर ॲसिड टाकू अशी धमकी देऊन पीडित मुलीला अण्णासाहेब प्रल्हाद आंधळे आणि त्याचे नातेवाईक प्रवीण प्रल्हाद आंधळे, जनाबाई प्रल्हाद आंधळे, सोने सांगवी तालुका शेवगाव आणि गाडी चालक यांनी आळंदी तालुका हवेली जिल्हा पुणे तिथे नेऊन आरोपी सुनीता आंधळे आणि प्रवीण आंधळे यांनी आरोपी आणि फिर्यादी यांना एका खोलीत डांबून ठेवले. अण्णासाहेब प्रल्हाद आंधळे यांनी फिर्यादी पीडित सोबत बळजबरीनं शरीर संबंध केले असल्याचं शेवगाव पोलिसात दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्या अनुषंगानं शेवगावचे पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांनी गुन्ह्यातील फरार आरोपी अण्णासाहेब प्रल्हाद आंधळे यास धुळे येथून ताब्यात घेतलं असून न्यायालयापुढे हजर केलं असता न्यायालयानं जुलैपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड दिली असून सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुरेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. प्रतिनिधी जयप्रकाश बागडे, शेवगाव, अहिल्यानगर.